हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप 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 असं मनापासून स्वागत आहे. माझं नाव आहे Neelam Agawane. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण घरच्या घरी facial कसा करू शकतो आणि हा facial हा तुम्हाला ऑनलाईन असा 100 रुपयाच्या आतमध्ये असा भेटणार आहे आणि याची मी तुम्हाला review आणि demo हा दोन्हीसुद्धा देणार आहे. तर तुम्ही हा video शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की या facial केल्यानंतर तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि त्यामुळे कोणते उपयोग होतात ते. तर हा video तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फेशियलचे कोणकोणते आपल्या चेहऱ्याला फायदे होतात, तसेच आपल्याकडे जर फंक्शन असेल, आपल्याकडे कार्यक्रम असेल आणि आपल्याला बाहेर जायला टाईम नसेल तर तुम्ही हा घरच्या घरी facial करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला त्या बॉक्सवरती पूर्ण अशी माहिती दिलेली आहे. तुम्ही त्या प्रकारे ती माहिती वाचून तुम्ही हा घरच्या घरी facial करू शकता. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
alps goodnessचा gold facial आहे. याच्यामध्ये 5 असे सॅशे दिले आहेत. लाईव्ह रिझल्ट फर्स्ट दिलेला आहे क्लिन्झर. आपला चेहरा हा पहिले छान प्रकारे असा वॉश करून घ्यायचा आहे. वॉश करून आल्यानंतर आपला चेहरा थोडा ओलाच असा ठेवायचा आहे. पहिल्या पॅकेटमधून क्लिन्झरची क्रीम घेऊन आपल्या चेहऱ्यावरती छान प्रकारे असा मसाज करायचा आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती जी घाण आहे ती सगळी निघून जाईल. त्यानंतर ओल्या स्पंजच्या साहाय्याने, कपड्याने किंवा रुमालाने आपला चेहरा छान प्रकारे क्लीन करून घ्यायचा आहे. सेकंड स्टेप आहे स्क्रब. आपला चेहरा हा थोडा ओलाच ठेवायचा आहे. थोडा चेहरा ओला ठेवल्यानंतर ही स्क्रबची क्रीम आपल्या हातावरती घ्यायची आहे आणि आपल्या चेहऱ्यावरती, मानेवरती, कानेवरती सगळीकडे असा अप्पर साईजने दोन्ही साईडने असा छान प्रकारे मसाज करायचा आहे. ही मसाजची क्रीम खूप अशी छान आहे. त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती जे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड असतात ते सगळे निघून जातात. हे facial kit खूप छान आहे. तुमची skin ही जरी ड्राय असेल, सेन्सिटिव्ह असेल, ऑइली असेल, सगळ्या स्किनसाठी हे जे cleaup आहे, जे facial आहे, हे तुम्ही वापरू शकता. यामुळे कोणतेही आपल्या चेहऱ्यावरती साईड इफेक्ट्स होत नाही. स्क्रबने आपला चेहरा हा खूप छान प्रकारे असा डीप क्लीन करून घ्यायचा आहे.
नंतर स्पंज ओला करून आपल्या चेहऱ्यावरती जी क्रीम लावली आहे ती पुसून घ्यायची आहे व हे झाल्यानंतर तुम्ही गरम पाण्याची वाफ आपल्या चेहऱ्यावरती घ्यायची आहे, ज्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती जी घाण असेल ती निघून जाईल. थर्ड आहे स्टेप ही असते क्रीमची. या क्रीमने आपल्या चेहऱ्यावरती 15 मिनटं, 12 ते 15 मिनटं छान प्रकारे असा मसाज करून घ्यायचा आहे. या क्रीमने आपल्या चेहऱ्यावरती छान प्रकारे असा मसाज करायचा आहे, जेणेकरून त्या क्रीममध्ये असलेले सगळे बेनिफिट्स आपल्या चेहऱ्यामध्ये छान प्रकारे असे ऑब्झर्व होईल. ही क्रीमने आपल्या चेहऱ्यावरती 15 मिनटं, 15 किंवा 18 मिनटं ज्यापर्यंत ही क्रीम आपल्या चेहऱ्यावरती पूर्ण मुरत नाही त्यापर्यंत या क्रीमने आपल्या चेहऱ्यावरती मसाज करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता 15 मिनिटानंतर ही क्रीम माझ्या चेहऱ्यावरती छान प्रकारे अशी ऑब्झर्व झालेली आहे. तसेच ही क्रीम तशीच ठेवायची आहे व त्याच्यावरती आता आपण चौथा जो आपला पॅक आहे तो आपण लावणार आहे. हा फेस पॅक आहे, हा आपण सगळीकडे आपल्या चेहऱ्यावरती, मानेवरती जिथे आपण facial केलं आहे तिथे सगळीकडे एक समान असं लावून घेणार आहोत. तुम्ही काळजी घ्या की जी ही क्रीम आहे ती आपल्या डोळ्यांमध्ये जाणार नाही. थोडी क्रीम उरली आहे तर ती आपण मानेवरती लावून घ्यायची आहे. ही क्रीम 15 मिनटं आपल्या चेहऱ्यावरती ठेवायची आहे. 15-20 मिनटानंतर आपली जी क्रीम आहे, जो पॅक आहे तो सुकल्यावरती ओला स्पंजच्या साहाय्याने ते पूर्ण असं छान प्रकारे काढून घ्यायची आहे. तुम्ही प्लीज काळजी घ्या की तुम्ही चेहरा हा वॉश करायचा नाही आहे. तो स्पंजच्या साहाय्याने किंवा एखादा ओला कपडा घेऊन ते चेहरा पुसून घ्यायचा आहे. पाचवा आहे सीरम. सीरमने आपल्या चेहऱ्यावरती छान प्रकारे असा मसाज करून घ्यायचा आहे. म्हणजे जेवढे पण आत्तापर्यंत आपण जे क्रीम लावले आहेत, जेवढे पण या क्रीमचे जे बेनिफिट्स आहेत ते आपल्या चेहऱ्यामध्ये छान प्रकारे असे मुरले पाहिजे. त्यासाठी आपण ह्या क्रीमचा उपयोग करणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती अशी एक वेगळीच प्रकारची अशी चमक आली आहे.
आपल्या चेहऱ्यावरती एक वेगळ्या प्रकारचा ग्लो येतो, तसेच टॅनिंगसुद्धा असेल तीसुद्धा निघून जाते. फर्स्ट आणि सेकंड तुम्ही रिझल्ट बघू शकता.
चला, मी तुम्हाला या फेशियलबद्दल काही माहिती सांगणार आहे. तसेच या facial केल्यानंतर तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत ते सुद्धा मी सांगणार आहे. तर सर्वात पहिले मी याचा review देत आहे. तर हा facial खूप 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 असा छान आहे. याचा रिझल्ट तुम्ही लाईव्ह बघू शकता. तर तुम्ही हा facial एकदा यूज करून बघा. तर आता मी तुम्हाला याच्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. तर सर्वात पहिले टिप्स ही आहे की facial केल्यानंतर तुम्हाला 24 तास घराच्या बाहेर बिलकुल जायचं नाही आहे. जर इमर्जन्सी काही काम असेल तर जर तुम्हाला घराच्या बाहेर जायचं असेल तर आपला फेस हा पूर्णपणे असा कापडाने बांधून घ्यायचा आहे आणि मग तुम्हाला बाहेर जायचं आहे. कारण जर आपण बाहेर गेलो तर जे ऊन असतं ते आपल्या चेहऱ्याला लागू शकतं किंवा धूळ असते ती आपल्या चेहऱ्यावरती लागली तर आपण जो facial केला आहे त्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यासाठी facial केल्यानंतर उन्हात बाहेर जायचं नाही आहे, तसेच 24 तासही बाहेर जायचं नाही आहे. टीप नंबर 2, जर तुम्हाला फेशियलच्या अगोदर bleach करायचं असेल तर तुम्ही सर्वात पहिले bleach करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर facial करायचं आहे. जर तुम्ही facial पहिले केलं आणि bleach जर नंतर केलं तर आपली skin ही डॅमेज होऊ शकते. नंबर 3, facial केल्याच्या नंतर makeup हा बिलकुल करायचा नाही, कारण facial केल्यानंतर आपले जे पोर्स आहेत ते ओपन होतात, त्यामुळे makeup हा त्याच्यामध्ये जाऊन बसू शकतो व आपण ज्या skin ला आपण जो facial केला आहे, जो मसाज केला आहे तो खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे facial केल्यानंतर कोणत्याही प्रकारचा makeup करायचा नाही. मी तुम्हाला एका फेशियलची माहिती सांगितली आहे, तसाच review आणि demo सुद्धा दिलेला आहे. जर तुम्हाला माझे video आवडत असेल तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करा. आणि जर तुम्हाला अजूनही माझ्याकडून कोणत्या प्रकारची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला खाली मेसेज करू शकता. Thank you.